CBSE, state board, नववी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व Vita नगरपालिका निवडणूक कधीही लागू शकेल अशी परिस्थिती असताना मतदारसंघातील Vita नगरपालिका निवडणुकीसाठी मात्र जोरदार हालचाली सुरू झाल्याचे दिसत आहे. बाबर गटाचे युवा नेते रणजित पाटील यांनी पाटील गटावर व माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्यावर भैरवनाथ मंगल कार्यालय व तालमीची जागा यावरून जोरदार आरोप केले. त्याला माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी लगेच पत्रकार परिषद घेऊन जोरदार प्रत्युत्तर दिले. यावरून आता चांगलीच खळबळ उडाली आहे. इकडे भाजपातून बाहेर पडून पडळकरांची साथ सोडलेल्या युवा नेते पंकज दबडे यांनीही पत्रकार परिषद घेऊन पाटील व बाबर गटावर आरोप केल्याने मोठी चर्चा सुरू आहे. अजित पवार गटात गेलेले पंकज दबडेही आक्रमक झाले आहेत. त्यामुळे सगळेच सत्तेत असलेल्यांचा नगरपालिकेसाठीचा हा संघर्ष मात्र युती धर्म गेला उडत हाच संकेत देत आहे. महायुतीमध्ये शिंदे गटाची शिवसेना, भाजपा व अजित पवारांची राष्ट्रवादी हे एकत्र आहेत. ब्रह्मानंद पडळकर यांनीही जोरदार मुसंडी मारत अनेक गावात कार्यकर्त्यांचे प्रवेश घेतल्याने महायुतीतीलच हे सगळे आता एकमेकांविरोधात लढणार एवढे मात्र नक्की झाले आहे. गेली 50 वर्षे नगरपालिका ताब्यात असलेला पाटील गट मध्यंतरी शांतच होता. विधानसभेला झालेला पराभव व Vita शहरात बाबर गटाने घेतलेली लीड यामुळे यावेळी बाबर गट सरस ठरणार का असा प्रश्न पडत असताना पाटील गटाच्या वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करून पाटील गटात उत्साह भरला. पण प्रश्न असा पडतो की प्रत्येकजण सत्तेत असताना नगरपालिका निवडणूक पक्षाच्या चिन्हावर लढवणार की अपक्ष हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यात मनमंदिरच्या अशोक भाऊ गायकवाड गटाने अजून आपली भूमिका स्पष्ट केली नाही. अनिल म बाबरही शांतच आहेत. त्यामुळे महायुतीतीलच या सर्वांची एकमेकांना जुळवून घेत एकत्र येत एकमेकावर कुरघोडी करण्याची शक्यता दिसत आहे. कोण कोणाबरोबर जातो हे काळच ठरवणार आहे. असे असले तरी प्रमुख लढत ही बाबर विरुद्ध पाटील गट अशीच होण्याची शक्यता आहे. Vita शहरातील वाहतूक, पार्किंग, स्वच्छता, कचरा, गटारी, रस्ते, पाणी आदीं प्रश्नांवर जोरदार रणकंदन होणार एवढे मात्र नक्की आहे. भाजपात एकत्र असलेले पाटील व पडळकर एकत्र येणार का त्यांना भाजपातीलच अनिल म बाबर यांची साथ मिळणार का? अशोक भाऊ गायकवाड व पंकज दबडे गटाची काय भूमिका राहणार व बाबर गट कोणती रणनीती आखणार यावरच सर्व काही अवलंबून असले तरी आत्तापासूनच अंतर्गत जोरदार हालचाली सुरू असल्याच्या चर्चाही होत आहेत. काही झाले तरी यावेळची निवडणूक ही हाय व्होल्टेज होणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.